आणि किती इथल्या समस्या सोडवल्यात. एक पाहायचं गेलं तर हा आपला हायवे, त्या हायवेचं जर काम पाहिलं तर दहा वर्ष या ठिकाणी असंच पडलेलं आहे. काय नाही, मला या ठिकाणी सांगितलं ते ब्रिजचं काम आणि गेले कित्येक वर्ष असंच पडलंय. सहा महिन्यापूर्वी हा ब्रिज पडला गेला. विनायक राऊत साहेब, तुम्ही आपण होतात कुठे? तुम्हाला काय इथल्या जनतेने मतदान करायचं, कशासाठी मतदान करायचं? तुमच्यासारखा निकृष्ट असा या खासदार.
भारत माता की, भारत माता की, वंदे.
या लोकसभेचे प्रभारी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मी अतुलजी काळसेकरांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
आजच्या या निर्धार सभेला उपस्थित.